जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा वाक्प्रचार आपण बऱ्याच ठिकाणी निवडणुकांमध्ये ऐकतो. निवडणुका मग त्या ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत कोणत्याही असोत, या पैशांशिवाय होत नाही असा समज आहे. मात्र काही निवडणुका ऐतिहासिक असतात, त्या पैशांशिवाय सुद्धा होतात आणि खिशात एक पैसा नसलेला उमेदवार निवडूनही येतो, कारण अशा निवडणुका जनतेने हाती घेतलेल्या असतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबांच्या अमरावतीमध्ये आजवर अशा तीन निवडणुका अमरावतीकरांनी घडवून आणलेल्या आहेत. आता यावेळी दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा चौथ्यांदा त्या प्रकारची निवडणूक अमरावतीकर अनुभवत असल्याचे बोलले जाते. जनता वर्गणी करून निवडून आणत असलेला उमेदवार कोण ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडे बोलवर आपले स्वागत करते. लोकवर्गणीतून घडलेली पहिली निवडणूक होती ती सुदाम काका देशमुख यांची. राजकारणातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणजे सुदाम काका देशमुख. तुमचाच गेरू तुमचा चुना सुदाम काकांना निवडून आणा असे म्हणत निवडणुकीत रंग भरल्या जात होते. ते अचलपूरच्या गिरणीत कामगार होते. त्यातून कम्युनिस्ट चळवळीत गेले. आयुष्यभर फकीरी वृत्तीने जगले. पॅन्ट शर्ट चप्पल असा त्यांचा वेश होता. वऱ्हाडी लहेजा सांभाळत ते मनाला भिडणारे भाषण करत. समाज प्रबोधनाच्या चळवळीत संत गाडगेबाबांनी जे केले तेच निरपेक्ष भावनेने राजकारणातही करता येते हे सुदाम काकांनी कृतीतून सिद्ध केले. कितीही सत्तापदे मिळाली तरी अभावात जगणे हा त्यांचा स्थायी भाव होता. ते दोन वेळचे अचलपूरचे आमदार होते. एकोणीसशे एकोणनव्वदची लोकसभा निवडणूक लागली. काँग्रेसच्या दिग्गज नेत्या उषाताई चौधरी रिंगणात होत्या. काँग्रेससहित इतर सर्व पक्षांनी सुदाम काकांना गळ घातली, तुम्ही लढले पाहिजे. ते उभे राहिले आणि फाटक्या माणसांपासून सगळ्यांनी आपणच उमेदवार असल्याचे मानून ती निवडणूक लढवली. काकांजवळ पैसे नव्हते. रिक्षावाले, भाजीवाले, पानठेल्यांपासून सगळ्यांनी दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये गोळा करून निवडणूक निधी उभा केला आणि सुदाम काकांना जिंकून आणले. आज ज्यांना विविध राजकीय पक्षांचे लोक पैसा वाटतात अशा गरिबांनी काकांसाठी पैसा उभा केला. प्रचारात फारशा गाड्या वगैरे नसायच्या, पण काकांच्या प्रचारातील गाडी पेट्रोल पंपावर आली की बिना पैशांची टंकी फुलवायची. काही दुकानदार ग्राहकाला बदाम खायला द्यायचे आणि म्हणायचे, खाओ बदाम लाओ सुदाम. लोकवर्गणीतून लढवल्या गेलेली दुसरी निवडणूक बच्चू कडू यांची दोन हजार चार मधील आमदारकीची होती. लोकवर्गणीतून तिसरी निवडणूक होती ती दोन हजार एकोणीस मधील देवेंद्र भुयार यांची. आज दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्याकडेच पैशांनी सर्वात बलाढ्य उमेदवार म्हणून बघितले जाते असे लोक मानतात. असो, लोकवर्गणीतून यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये चौथी निवडणूक बघायला मिळते ती priti band यांची. लोकनेते माजी आमदार स्वर्गीय संजय बंड यांच्या पत्नी व बडनेरा मतदारसंघातील शिवसेनेच्या अपक्ष उमेदवार प्रीती संजय बंड यांच्या मागे जनता वर्गणी करून उभी राहिलेली दिसून येत आहे. हे चित्र पाहून बडनेरा मतदारसंघात खऱ्या अर्थाने जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा सामना रंगायला सुरुवात झालेली आहे असे बोलले जाते.
priti band यांच्याकरिता लोक स्वतःहून देणगी जमा करताना दिसत आहे. बडनेऱ्यातील पार्वती नगरात अवघ्या वीस मिनिटांमध्ये येथील लोकांनी तब्बल एक्कावन्न हजारांची देणगी priti band यांच्या लढ्याकरता जमा केली. सर्व धर्मातील जनता तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे उभी आहे असे दिसून येते. बडनेरा मतदारसंघातील भातकुली तालुक्यातील आसरा या गावात प्रचार रॅली दरम्यान आसरा ग्रामस्थ राजेश वानखडे नामक व्यक्तीने बौद्ध विहारातून पंचवीस हजारांची रुपये देणगी जमा करून priti band यांच्या लढ्याची ताकद वाढवली. स्वर्गीय संजय बंड मित्र परिवार या नावाने ही रक्कम जमा करण्यात येत आहे. प्रचार यात्रेदरम्यान गावाखेड्यातही गावकरी शंभर रुपयांपासून ते हजार रुपयांपर्यंत स्वयंस्फूर्तीने रक्कम जमा करून priti band यांचा लढा आर्थिक रूपाने मजबूत करीत असल्याचे चित्र बडनेऱ्यात बघायला मिळत आहे. तीन वेळा आमदार असतानाही स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून केवळ जनतेसाठी जगलेला माणूस म्हणून स्वर्गीय संजय बंड यांची ओळख आहे. आजही त्यांच्या घरी गेल्यावर हे दिसून पडते. साधारण व्यक्तीच्या घराप्रमाणे त्यांचे निवासस्थान आहे. त्यांच्या कुटुंबियाचे राहणीमान सुद्धा साधारण आहे. संजय बंड हे खरे लोकनेते होते, यात त्यांच्या विरोधकांचीही दुमत नाही. आता जनता priti band यांच्या रूपाने संजय बंड या नावाच्या मागे उभी झाली आहे. बडनेरा मतदारसंघात शिवसेनेने तिकीट ही डमी उमेदवारांना दिली आहे. ही तिकीट कोणाच्या तरी पैशांच्या जोरावर मुंबईतून मॅनेज केली गेली असा आरोप सतत होताना दिसत आहे. रवी राणा यांच्या विरुद्ध जनतेने उभ्या केलेल्या सामान्य महिलेची अपक्ष उमेदवारी असा हा सामना रंगत आहे. दुसरीकडे रवी राणा यांची स्थिती मजबूत असल्याचे दिसते. एकीकडे पैसे देऊन सभेला लोक जमा करावे लागत आहे. महाविकास आघाडीचे काही बंडखोर पदाधिकारी, शिवसेना पक्षाचे बंडखोर पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते व अख्खा पाटील समाज priti band यांच्या पाठीशी उभा आहे. रवी राणा हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत, परंतु भाजपचे बंडखोर उमेदवार tushar bhartiy हे रवी राणा यांच्या मतांना भगदाड पाडून त्यांचा पराजय करतील असे ते ठासून सांगतात. या दोन उमेदवारांच्या भांडणामध्ये सर्वसमावेशक चेहरा असलेल्या उमेदवार priti band या निवडून येतील यात शंका नाही असे बडनेरा येथील लोक सांगतात. आपल्याला काय वाटतं? आपण जर या मतदारसंघावर लक्ष ठेवून असाल तर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे खडे बोल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.